SANGLI Indiranagar येथे एका तरुणाला कोयत्यानं मारहाण करत लुटणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या तिघांकडून चोरीतील 5 मोबाईल आणि सोने असा एकूण 35 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची घटना ही मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी जखमी अरबाज झाकीर जमजदार वय वर्ष 24 राहणार हनुमान नगर कुपवाड याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती आणि या प्रकरणी सराई श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे वय वर्ष 24 राहणार इंदिरानगर, विशाल मुरारी निषाद वय वर्ष 23 राहणार सध्या विठ्ठलनगर मूळ उत्तर प्रदेश आणि राकेश शिवलिंग हद्दीमणी वय वर्ष 24 राहणार इंदिरानगर या तिघांना अटक केली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अरबाज जमादार हा इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास थांबला होता. यावेळी कोयत्याने त्याला मारहाण करत त्याच्याकडील मोबाईल, सोन्याचे दागिने काढून घेत पलायन केले होते. याबाबत अरबाज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी सदर प्रकरणाचा तपास सुरू केला होता. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक संशयितांचा शोध घेत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा संशयित चौघांनी केला असून ते सध्या उशक्काल हॉस्पिटल रोडवर बसलेले आहेत आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं सापळा रचून संशयित तिघांना जेरबंद करत चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. यावेळी त्यांच्याकडील गुन्ह्यातील 5 मोबाईल आणि सोन्याचे दागिने असा एकूण 35 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.